नमस्कार मैत्रिणींनो, सुप्रभात चॅनलमध्ये मी पुष्पा झरेकर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. तर मी आज बनवणार आहे शापूची भाजी. ही बघा, ही शापूची भाजी अशी आणलेली आहे मी. ही पोटासाठी खूप चांगली असते. ही शापूची भाजी आपण आहे ना निवडून घ्यायची अशी, याचे फक्त आहे ना असं हे शेंडे शेंडे घ्यायचे असे असे हे शेंडे शेंडे घ्यायचे शापूच्या भाजीचे. हे बघा, काड्या जास्त घ्यायच्या नाही. जर कवळे असेल तर काड्या घ्यायच्या आणि जर जून असेल, जरा निब्बर असेल तर फक्त असे शेंडे घ्यायचे. जर का एकदम कवळे असेल तर असे काड्या घेतल्या तरी चालतील. तर अशा आपण ही ना शापूची भाजीची सगळे निवडून घ्यायची, साफ करून घ्यायची. त्याच्यानंतर आहे ना आपण अशी बारीक चिरून घ्यायची. हे बघा, बारीक चिरून घेतली मी आणि धुवून पण घेतली. बारीक चिरून धुवून अशी घ्यायची. आणि त्यासाठी आता मला साहित्य लागणार आहे. तर मी हे कांदा, थोडंसं जिरं, लसूण, मिरचीची पेस्ट आणि मुगाची डाळ. तर आपल्याला आता हे सर्व तेलामध्ये टाकायचे आहे. तर गॅसवर मी कढई ठेवली आहे, तेल ठेवलं आहे. बघा, आता आपण दाखवूया. आता आपण कांदा घेऊया आधी टाकून, लसूण टाकूया आणि हिरवी मिरची टाकून घेते. तर हे चांगलं आपल्याला तेलामध्ये परतवायचं आहे. आपण थोडं मीठ टाकून घ्यायचं आता भाजीमध्ये. मीठ टाकल्यानंतर आता आपल्याला ही जी डाळ आहे ना, मुगाची डाळ टाकायची भिजत, थोडा वेळ भिजत टाकायची, अर्धा तास किंवा दहा पंधरा मिनटं टाकले तरी चालतंय. एवढं काय भिजायला नको, ती शिजते ह्याच्यामध्ये. असं आहे ना, आपण आता ही मुगाची डाळ टाकून थोडंसं याच्यामध्ये परतून घ्यायचं. चांगलं हे जरा थोडंसं परतल्यानंतर आपल्याला भाजी टाकायची आहे. आता आपला कांदा पण चांगला परतून झाला आहे, डाळ पण झाली. आता आपण ही जी धुवून ठेवलेली आहे ना शापूची भाजी, ती टाकून घेऊया. आणि पाणी टाकायचं नाही. आपल्याला जर पातळ करायचे असेल तर पाणी टाकायचं, शक्यतो पाणी नाही टाकायचं. सुकी करायची असेल तर पाणी घालायचं नाही. आता मी मुगाची डाळ टाकलेली त्यामुळे मी शेंगदाण्याचा कूट नाही टाकणार. जर आपल्याला मुगाची डाळ नसेल टाकायची तर मग आपण शेंगदाण्याचा कूट टाकू शकतो. आणि गावी पातळ पण भाजी करतात, मग त्यामध्ये ते शेंगदाण्याचा कूट टाकून जरा पातळ अशी थपथपीत भाजी करतात. आता मी सुकी बनवणार आहे त्यामुळे मी मुगाची डाळ टाकलेली आहे, शेंगदाण्याचं कूट नाही टाकत. आता आपल्याला ही परतून वाफेतच जरा शिजवून द्यायची आहे. थोडा वेळ वाफेत शिजवून घेऊया आपण.
आता पाच मिनटं झालेली आहेत आता आपल्या भाजीला. अजून आपण चार पाच मिनटं ठेवू शकतो. जरा पाणी सुटलं आहे ना, आता ती वाफेत चांगली आपल्याला सुकी बनवायची आहे. पाच मिनटं झालेत. छान दहा मिनटातच आपली भाजी मस्त अशी होते, पचायलाही चांगली आणि पौष्टिकही आहे. ह्याच्यामध्ये जर आपल्याला हवं तर आपण चण्याची डाळ पण घालू शकतो मुगाच्या डाळीच्या ऐवजी. ती पण जरा अशी भिजत ठेवायची चण्याची डाळ. अजून थोडा वेळ आपण चार तीन चार मिनटं झाकून ठेवूया. बघा तर मैत्रिणींनो, आता आपली ही भाजी तयार झालेली आहे आणि तुम्हालाही आवडली असेल तर नक्की सांगा. तुम्ही पण अशी शापूची भाजी बनवून बघा. साधी सोपी, जास्त काय मेहनत नाही, फक्त हा निवडायची आणि कापायची बस. चला आपण शापूची भाजी खायला घेऊया. मस्त असं गरम गरम शापूची भाजी खायला घेऊया. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली शापूची भाजीची ती नक्कीच मला सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला या जेवायला, शापूची भाजी खायला खूप छान लागते, मस्त अशी शापूची भाजी लागते. आपण चण्याची डाळ टाकून पण बनवू शकतो. आता मी मुगाची डाळ टाकली त्यामुळं मी कूट पण नाही टाकला. मग शापूची भाजी अशी त्याची टेस्ट मस्त लागते. चला तर धन्यवाद. खूप छान झाले. धन्यवाद.